गेली तीस वर्ष भाऊसाहेब भोरे सांस्कृतिक क्षेत्रात आहेत म्हणजे रामकृष्ण मोरेंनीच त्यांना उपाधी दिली होती पिंपरी चिंचवडचे सांस्कृतिक मंत्री म्हणून भाऊसाहेब भोगेचं काम बघते इतक्या तीस वर्षापासून पर नाट्य परिषदेच्या माध्यमातून त्यांनी या शहराला सांस्कृतिक चेहरा देण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे जवळजवळ आज आपल्या वर्धापन दिनाच्या माध्यमातून या शहरात एकशे पन्नास ते दोनशे कलाकार नामवंत कलाकार पुरस्कार घेऊन गेलेले आहेत आणि या पुरस्काराचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी प्रत्यक्ष इथं येऊन तो पुरस्कार घेऊन जायचा अशा पद्धतीनं मला अठ्ठावीस वर्ष काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपण सगळे त्याचे आहात शंभरावं नाट्यसंमेलन पौगणाचा कार्यक्रम होता न भूतो न भविष्यती असा केला दोन चौसष्ट कार्यक्रम आपण आज नाट्यगृहात दीड दिवसात आपण चौसष्ट कार्यक्रम आयोजित केलेले होते आणि त्याला प्रचंड भरभरून प्रतिसाद मिळाला होता आपण त्यांना पासेस नंबर टाकून दिले होते तरी पण आपल्याला शेवटी मध्ये प्रत्येक थिएटरला आपल्याला मध्ये पुढच्या टाकून किंवा लोकांनी बसून ते संपूर्ण कार्यक्रम बघितले असं असताना कुठंतरी एक मित्रपरिवारांची बरेच गेली दहा वर्ष मित्रपरिवार वाढदिवस हा साजरा करतातच त्यांचा पण कुठेतरी त्याला म्हणावंस ब हे येत नव्हतं त्यामुळं स्वरूप येत नव्हतं त्यामुळं सगळ्या मित्रपरिवाराने असं ठरवलं की बाबा नाट्य परिषदेचे कार्यकर्ते त्यातले बरेचसे निम्मे नाट्य परिषदेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी असं ठेवलं की आपण एक नाट्य परिषद आणि मित्रपरिवार असं एक मिळून आपण एक चांगला भव्य कार्यक्रम या शहराला देता आला तर ते चांगलंच असेल आणि वैशिष्ट्य यावेळेस आपण असं केलं भाऊसाहेबांचा परिवार नुसता मराठी भाषेत स्किमित न राहता बंगाली असू द्यात राजस्थानी असू द्यात तुळू असू द्यात मल्याळम असू द्यात विविध भाषेतली त्यांचे त्या मित्रपरिवार इतका प्रचंड मोठा आहे आणि त्या मित्रपरिवाराने म्हणाले की तुम्ही दरवर्षी एक नेहमीच्या साच्यात जर कार्यक्रम तो करताय त्यापेक्षा आम्हाला जर संधी दिली आमची कला सादर करण्याची तर आम्हालाही भाऊसाहेबांच्या प्रति काहीतरी आम्हाला का थोडंसं आम्ही काम केल्यासारखं आम्हालाही त्याचं समाधान लागेल म्हणून यावर्षी आपण मग तुळू भाषेतील असू द्या अहिराणी भाषेतील हेमंत पाटील जत्रा जात्रा मला त्यांनी आहिराणी भाषेतलं नाटक आपल्याला दिले मल्याळमधले कार्यक्रम आहेत बंगाली आता का तुम्हाला सांगितलं हो। अशा विविध माध्यमातून विविध भाषेतले या निमित्तानं आपण कार्यक्रम केलेत आणि एक भाऊसाहेबांचा मित्रपरिवार हा नुसता मित्रपरिवार त्याला स्वरूप आता आलं की एक आपण थोडक्यात त्याला बॉस्मोपॉलिटीन म्हणतो की सगळ्या भाषेतले मित्र हे भाऊसाहेबांच्या असल्या कारणानं यावर्षी आम्ही एक तो भव्य स्वरूपात कार्यक्रम करायचं ठरवले आणि त्यानिमित्तानं आम्ही हे विविध भाषेचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे बाकीचे सर्व कार्यक्रम आपण चांगल्या पद्धतीने घेतले परंतु आपण खानदेशी कार्यक्रम यात भारूड म्हणून काही कार्यक्रमाचे कलाकार आपल्याला मिळाले नाहीत तर आपण त्यांच्याकडे जाणार नाही कार्यक्रम आपला आणि भाषेतील हेमंत पाटील हास्य जत्रा त्यांचं आपण नाटक घेतले भाग

त्यांनी केल्यापेक्षा आम्ही मित्रपरिवारांनी यावेळेस या निमित्ताने एक आता थोडंसा म्हणजे विषय विषयाला धोरणच सांगतो वीस ते बावीस वर्षापूर्वी आम्ही नाट्य परिषदेचे कार्यकर्ते अध्यापक रामकृष्ण मोरे साहेबांच्या बंगल्यावर गेलो होतो त्यावेळेस तिकीट वाटपाचं काम होतं आणि साहेब त्यावेळेस होते त्यावेळेस आम्ही नाट्य परिषदेचे सहा सात कार्यकर्ते तिथं गेलो जो तासबाग त्यांच्या बंगल्यावर बसलो होतो आमची वेळ आल्यानंतर आम्हाला त्यांनी एक वाक्य विचारलं म्हणजे बोला का भाऊसाहेबांनी काय पडवून तुम्हाला पाठवलं हो त्यावेळेस आम्ही सांगितलं की आम्हाला तुमचं राजकारण काही माहीत नाही पण एक सांस्कृतिक चेहरा पिवळी चिंचवडला जर नाट्य परिषदेला जर चांगले दिवस पाहिजे असतील किंवा सांस्कृतिक शहर म्हणून ओळख व्हायची असेल तर भाऊसाहेबांसारखा माणूस आम्हाला विधानसभेत जायला पाहिजे एवढीच आमची इच्छा आहे मला बाकीचं तुमचं राजकारण काही माहीत नाहीये राजकारण तुमच्या पशी आम्हाला फक्त सांस्कृतिक चेहरा म्हणून विधानसभेत भाऊसाहेब जायला पाहिजे ही आमची तळमळीची इच्छा आहे आणि ती आम्ही यावर्षी यानं त्या प्रकारे पूर्ण करणार हो आपण आतापर्यंत तुम्ही जर खेळ पैठणीच्या ना त्या पद्धतीत त्याची प्रश्नावली असती त्या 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 महिलांना राऊंड असतात त्या राऊंडमध्ये मध्ये त्या घेतलेल्या महिलांना पैठणी आपण देतो जो आपण आदेश बांधले तर ज्या पद्धतीनं कार्यक्रम सादर करतो त्याच पद्धतीनं ही छोटी आवृत्ती आपण त्या पद्धतीने पद्धतीनं नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका